नमस्कार. तर आता इथं आम्ही कणसं खुडून घेतलेले, ते कणसाचा ढीग आहे झाकून ठेवला होता पावसाचा. रात्री थोडासा पाऊस पण आला होता, अजून काय उघडला नाही. मी मोर आली सकाळचीच उघडायला आणि दाजीने ट्रॅक्टर पण सांगितलं होतं, तर ट्रॅक्टरवाला पण ट्रॅक्टर घेऊन आल्या. तर या कुठल्या वाड्यावलं?
हे तर तुमच्या ज- जवळचा वाडा आहे तो, खालती वाडा आहे ते तुमच्या वाड्यावर बसून तिथनं आलोय. बिरानी फोन केलता, म्हणला काय करून कणसं आज वायाच्यात ना, हा पावसाच्या आत वाहून झाली पाहिजे, त्याच्यामुळं आलो ट्रॅक्टर घेऊन.
हां हा,
हां, बिराला काळजी लागली होती.
एका टाईलीत काही कणसं जाणार नाहीत, कणसं आहेत भरपूर. आणि वाटतं ते पण
दुसऱ्या टाय त्या टायमाला संध्याकाळची टाळी लाव
ते पण आले की वाटतं न्यायला. बरं लागाय गमेले नाही आणले होय?
नेलं ये ना त्या आपल्या
बरायचं काय नाही, मी एकच आणले.
आम्ही यांच्या वाड्यावर गेलो.
रानाच्या वाट्यात जातात.
वाड्या होय.
नमस्कार हो.
हा नमस्कार म्हणलं, राम राम दाजी.
राम राम. मी गेलो घरी, तुम्ही आला इकडं.
नाही तुमचा फोनच लागत नाही ना आता.
मा फोन घरी ठेवला, मी खत वाहत होतो म्हणून तो बरमोडा घातलाय.
हा हॅलो, हा ये इथं न्यायला ये बा.
तर वावरामध्ये एका तिकडं खत वाहत होतो, आडमार्गे वावर आहे तिकडं, काय वाहन जात नाही, त्यामुळं मग गाडीवर हा कपडे बदलले, गाडीवर खेपा करायला सुरुवात केली.
कपडे बदलले का
ती म्हणलं जाता आता ट्रॅक्टरवाला न्यायचा.
हे झालं का?
काय?
अहो रात्री पाट पाऊस आलता.
ते काय पाणी साचले बाई, हळूच हळूच ये हळूच
हा पाट पाऊस आलता ना, त्याच्यामुळे बरं जास्त झाला नाही, नाही तर जास्त झाला असतं चांगली परवड झाली असती आपली.
वाट लागली असते.
तुम्ही झालं मोकळं लवकर, तुम्ही लवकर मोकळं झालं.
हा
आता हे असं पाणी साचल्या
आम्ही नाही मोकळं झाला हो दाजी, आम्ही मोकळं कशा झाले, आमची तिकडे बाजरी पडली या, आमची ती बाजरी येईल तेव्हा आमच्या जीवात जीव येईल.
रस्तेवाडीची राहिली ना फक्त तुमच्या
मग काय.
घरी ना.
हा दाणे घरी येईल तेव्हा तोपर्यंत काय
आता ते तोंडात घास घालाय आलेला त्यो व्यवस्थित व्यवस्थित घेतला पाहिजे ना.
मग का तोंडात घास घालायला आलेला. नाही चालतं कसं नाही काय काय खाली येऊ लागलं.
हा नाही काय
आहेत बरी चांगली.
कंस लय वाळली होती, पण काय आता
मग काय
या पावसाने खरं आता ते पावसाचा बी दिवस आहे, पावसाला नावं ठेवून उपयोग
अहो पाऊस नाही झाला एवढा, नाही तर रात्री पा पाट पाऊस झाला असता ना चांगला. आता म्हणलं येतोय वाटतं जास्त.
पावसाला नावं ठेवून बी उपयोग नाही, त्याला पडणंच भाग आहे आपल्याला.
त्याचं त्याचं काय आहे ते पावसाच्या आड आपण कोणा पाऊस आपल्या हातात आहे का?
ते नाही पण पाऊस पण पाहिजे ना आपल्याला.
मग पाऊस पाहिजेच.
आता एका टायलीत बसते ना का नाही?
हा
एका टायलीत बसते का नाही बसायचे?
बसणार ना थोडी थोडी बसणार, बसणार बसणार.
हा बसते का
हा भरताना काय करायचं माहिती का, राहिली तर राहू दे काही, पण थोडी थोडी अगोदर भरायची चांगली.
नाही बसते तर हां हां बरं बरं हां या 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 मग तुमचं भरून झाल्यावर टायले आम्ही फोन करू मग.
हा चला येऊ का मग? हा भरा तुम्ही
हा
तर बाणाय लवकरच आली होती, ट्रॅक्टर पण आणून शेतामध्ये लावलाय. मग काय चाललंय?
चाललंय ना बाजरी खुडायची.
होय,
हां
तर आता बाकीची घरची पण माणसं यायची ते मागून.
दोन वावर खुडून झाली, आता ह्या अख्खं राहिलं या माणसं बी गावानात. तर काल पण लवकर आले होते ना, आज बी सकाळी लवकर गाया घेऊन आले. गाया बांधल्या तिथं, कणसं उघडाय गेले तेवढ्या ट्रॅक्टरवाला आला, ट्रॅक्टर घेऊन दाजीला लावलं वाटतं. आणि मग ती कणसं उघडली, ट्रॅक्टर लावून गेलेत. आता आता घरनं माणसं आल्या मग ट्रॅक्टर भरायचा आणि मग परत ट्रॅक्टर न्यायला बोलवायला लागेल ट्रॅक्टरवाल्याला.
आम्ही एका रात्रीतच ही बाजरी काढून आळाशा पाडल्या ह्याच्या. तर बाजरीचं काम म्हणजे हे लय अगदी गाय गडबडीचं असतं. तर तिकडं ट्रॅक्टर शेतामध्ये लावलाय. काय काय लोकांच्या बाजऱ्या काढून सरमाड बांधावर टाकले आणि बाकीच्या पिकासाठी सऱ्या पण काढून ठेवली आहे. तर आमची बाजरी जरा उशिरा पेरली होती. तर या साईडला हे कांद्याचं रोप आहे आणि मग आता या बाजरीच्या रानातनं हे कांदा लावायचं, त्यासाठी शेतकऱ्याची आधीच तयारी असते.
कांदा लावायचा.
घरचे मंडळी पण आली. सागर तकडे सगळ्याच्या पुढं पळतोय. काय रे सागर, काय आला हा होय? तर आज सुट्टी असल्यामुळं पोरं पण आलते बाजरे खोडायला किंवा टायलीत कंस टाकायला. त्याला ट्रॅक्टरची लय हवस असते. कोण पाण्याचे कळशे घेऊन तर आय आली भाकरीची पाटी घेऊन. <laughs> मग आय
नेरीला भाकरी नकोय नेरी करायला.
हा दादाने म्हण पाण्याची बाटली आणली, बाटली आणली.
पण चला बाजी बाबा सागर
आता हे कसं आहे सुगीचा सीजन आहे. काय काय गेली पार मोर पोर.
ट्रॅक्टर तू केलं का ते काय करायचं किती कुठं केली आता मग पुन्हा केली जाईल.
हा केलं केलं हे देतो ना आता.
चला आता काम सगळं पहिले चला.
आईने तर भाकरीची <laughs> पाटीच आणली. सागर मग गाड्याने डोक्यामध्ये गम्याला घालून
वाड्या नाही चाललो अगर वाड्या नाही, वाडा नाही, वावर आहे आपलं. त्याला वाटलं वाड्यालाच चाललं.
दोन दिवस चाललंय खोडायचं आईचं आणि बांधायचं.
आणि
आता कशी काय मॅनेजरिटी आली हा?
लयच आले बा, लय आले माहिती.
तर आता मस्त बाकी जेवायचं मग कामाला सुरुवात. कालवण काय आहे?
कालवाने गेवड्याच आहे, गेवड्याच.
होय सर्वांनी घेवट्याचं का?
हा
सागर पण कडे आता जेवाय बसलाय. दादा घरून जेवून आलं.
मामाला जरा बरं पण नाही, बरं नाही जरा कणकणी आलं.
हा <laughs> तर बाणाय बसले जेवायला मस्त बाकी. कसं काय कालवण आजचं?
मस्त.
होय <laughs>
शर्टाला गुंड्या नाहीत घातलाय आता आजीचा त्या अंगाला कुस लागते, सोट्या की लागत्यात
जरा असं आहे, इकडं ग्रामीण भागामध्ये आपल्या महिला अंगामध्ये शर्ट घालतात, कारण अं, अंगाला कुसा लागतात बाजरीच्या किंवा इकडं सोरटा किडा असतो,
त्या अंगावर जडला की खाजी ती झाली.
सवयच असते, त्यामुळं शर्ट असं अंगात घालायला लागतात. तर मस्त बाकी पोरं पण बसले जेवायला. सागर कशी काय कांद्याची पात लागते मेंढरागत खातोय तू तर बाबा. <laughs> तर कोण दही कोण कालवा आणि असं मस्त बाकी बसते रे जेवायला.
नको लय खाऊ
आता मी पण बसतो. बघा सागरची तपात.
जर की तुला खालवण नाही. दमा दमा दादूला दे
<laughs> सागर असं कुठं खाते तोय?
बालिंगतच खातो.
हा बालिंगा तर नाही ना तू?
मला द्या विरजण नाही. बस दादा.
मस्त बाकी इरजानपणे दही.
मला तू
हा
कोण खाते? मेंढर.
हा मेंढर खाते तशी खाते, मेंढर खाते तशी सागर पण खातोय.
हा
तर काय करावं काय, तर कशावर काय खायचं?
चुकीचा सीजन चाललाय आणि जेवण आणले रानामध्ये, इथं झाडाखाली मस्त बाकी आता बसतोय जेवायला. जेवायला
वावरात आणलंय बघ.
मस्त बाकी कालवण बनवले
आणले.
पोरांनी पण भरायला सुरुवात केली कंस टायलीमध्ये. आता मस्त बाकी आम्ही जेवलो. दादू ते मोठा आणखी मोठा टप घे. मदत कशी काय झाली?
लय जोरात ते ते आणून द्या टाकायला, असं गप्पूवर टाकायचं
हा सुरुवात केली आता टाकायला कंस.
मला चावते.
चावतंय का तुला?
त्याला चावतोय त्या कंस कंस त्याला चावत्यात.
जरा माग लागा बांधा इथं घाल इथं.
हा
घेता येईल का तुम्हाला?
घेऊ का थोडा? आता ही कंस पार आपल्याला तिकडं वाड्यावर न्यायची. इथून एक किलोमीटरच्या अंतरावर आपली वस्ती, हाकी वस्ती,
फळकं पाडून बाद आणलंय कुठं तर फळकं पाडलं होतं.
त्या देवळापाशी आपली हाकी वस्ती डोंगराच्या कडाला.
कुणा बोलवलं
इथून तिथं आपल्याला एक कंस घेऊन जायचे.
उचला
मग मग तू घेत बारक्या पोरांचं.
ह्यात टाका रे पोरा, ह्यात टाका. सांगा कुठे सांगा पोरं.
सागरला कंस तुडवायची ते वाटत. होय होय सागर तो वाच आहे कंस तुडवा, तो कंस तुडवायची का?
दे दे
त्या कंस तोडवायची ते त्याचं.
अगं सारी अंगाच्या आग होय सिधव
हा धरा
हो नी कुठे येतं
हा बुटी तुडा बाबा.
पण बा संग्राम पण
थोडं थोडं खाली कमरे इतकं आहे तू तोडवायचं, नंतर मग वर गेला उतरायला लागेल.
आता दपती ना कंस सर पडेल पडेल सर.
हा.
आता सगळी कणसं आम्ही भरून घेतली.
बाजरी दे ना वर तोंडावरून
आता ही बाजरी पडली एवढी, कारण कणसं लई तापली होती त्याच्यामुळे खा खा त्याची बाजरी पडत होती. चांगली गाम्याला बरं बाजरी गावन आता ही.
बाजरी असली तेव्हा माथ्यावर मोर
बरीच पोरांनी मामांनी यांनी दाजी पण तुडवायला येंगलं होतं जरा, तुडू तुडू टायली भरली,
तोडून लय तुला म्हणजे आता खाली कंस पडायची नाही असं
आता आम्ही शेवटीला आलोच वर.
पक्की भरली ना.
लय भरली झाड.
आता वरनं काय टाकायचं?
आधी कागद टाकायचा आणि मग वरून पेळ्या टाकायच्यात, नाही वाटणे हादऱ्याने पडत्यात. वाटायला जरा रस्ता वर गेल्यावर डांबरी नाही ना.
कागद पण आहे तर दोन आहे, त्यातला एक टाकायला.
आमचा अजून दहा दिवस पुरं होत नाही बाबा, अजून तिकडं बाजरी आहे अजून एक वावर राहिली काढायचं.
मी बसू का दादा तुझ्यापाशी?
ट्रॅक्टर न्यायला आलं काय?
ट्रॅक्टर न्यायला आलो कंस.
ड्रायव्हर पण आले ते ट्रॅक्टर न्यायला. मग अशी एक ड्रायव्हर सोडून गेला ना, आता दुसरे ड्रायव्हर आलेत न्यायला.
दोन दोन जाईल.
दोन दोन ड्रायव्हर ट्रॅक्टरवर.
हा
ट्रॅक्टर चालवत नाही.
दाजीचं चाललंय पेंड्या बांधून घ्यायचं वर टाकायला त्याच्यावर, तिथं नेऊन पण मुड्याला पेंड्या लागतातच. गायांना हे सरमाड म्हणून बांधायचं
टायली
आणि कंस वर टायली उडायची नाही म्हणून ती वर टाकून न्यायचं जाकान.
बाजरीचं जरा रान मोकळं झालंय तर सुलाचं चाललंय इकडं सरमाड बांधून घ्यायचं आणि काय तिने वाहिलंय पण तर चाललंय तिचं बांधायचं. मग काय चाललंय?
चाललंय बांधायचं, बांधायचं चाललंय.
आ होय, येतंय का बांधायला?
ते ओलं आहे ना, मोडतंय अजून.
असं मस्त बाकी त्याला बांधून घ्यायला लागतं. हे आळा म्हणायचं, तीन चिपाडाचा, चार चिपाडाचा, पाच चिपाडा घ्यायची आणि तो आळा बांधायचा. सरमाड कसं काय यंदाचं?
चांगलंय.
<laughs> मस्त बाकी सरमाड आहे, त्यामुळं हे घ्यायचंय बांधून. म्हणजे आपल्या महिला सुद्धा आपल्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. हे खरं तर म्हणजे आपल्या पुरुषाचं बांधणं आहे, गाड्याचं बांधणं आहे, पण आपल्या महिला पण बांधतात. तर जरा हे म्हणजे आळा घ्यायला लागतो मस्त बाकी आणि मग घ्यायचं बांधून. ह्याला काय म्हणायचं?
कशाला
हे बांधतो याला आपण.
ह्याला आळा म्हणतात.
त्या घरात काही असेल ते पण खोडून घ्यायचं. तर चुलाने एकटीने बांधून तिकडं वाहिलं पण काय उभं केलं या काय ते म्हणजे कोचाळे लावतंय, आम्ही त्याला कोचाळे म्हणतो. काय म्हणतो आपण?
त्याला म्हणतात की बुचेड.
बुच्चाड. <laughs> बुच्चाड मोठं असतं, बारके कोचाळे असतात का ते कोचाळतात ना खाली, त्या आख लावायच्या नंतर मग बुच्चाड झालं म्हणायचा. सगळं एकदम आपण लावतो ना कडकडनी, त्या टायमाला ते बुच्चाड झालं. आता बारके बारके उभी केलेली असली की त्याला कोचाळे म्हणायचं. मस्त बाकी सुला घेते बांधून पाच मेंढ्या टाकायच्या म्हणजे पाचूनदा झाला. आणि मग आपले ट्रॅक्टरने ह्याने घरी न्यायचं नंतर.
आणि वर टाकायचं आपली काय ठेवायची
निघाला आता ट्रॅक्टर दाजी घेऊन.
काम करा केलंय माझा म्हणून झालं कोणाच्या आधीच मग कुणाला लावा बांधाय,
बर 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 बर
तुला येतोय बांधाय.
बघू जमलं तर. जमतंय का हो दाजी? ड्रायव्हर पण नवीन आहेत आता, दाजींनी चालवलाय. ते म्हणलं तुम्हीच घेऊन या ट्रॅक्टरवर आता. आता दाजी ट्रॅक्टर घेऊन गेलं. पोरं जायसाठी रडत होती वाईट ट्रॅक्टरमध्ये बसून, पण म्हणलं ड्रायव्हर नवीन आहे त्याच्यामुळे त्यांना खाली उतरून घेतलेलं आहे आता. आणि मग माघारी येणार आहेत दाजी, गाडी आहे इथं, त्या गाडीवर पोरं घेऊन जाणार आहेत.